नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा, जिल्हा वाशिम, आवक आली आहे 1000 क्विंटल, किमान दर 3960 रुपये, कमाल दर 4360 रुपये, सर्वसाधारण दर 4220 रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर, आवक आली 225 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 4300 रुपये, सर्वसाधारण दर 4200 रुपये. पुढील बाजार समिती मानोरा, आवक आली 82 क्विंटल, किमान दर 3250 रुपये, कमाल दर 4351 रुपये, सर्वसाधारण दर 3969 रुपये. सोलापूर, आवक आली 13 क्विंटल, किमान दर 4220 रुपये, कमाल दर 4220 रुपये, सर्वसाधारण दर 4220 रुपये जात आहे लोकल सोयाबीन.